लालपरी ऐन दिवाळीत थांबण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील गावं आणि शहरांचा संपर्क तुटण्याची भीती वाढली आहे, कारण एस टी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील लाखो प्रवाशांची हाल होण्याची शक्यता आहे. एस टी कर्मचाऱ्यांनी संपाचा इशारा का दिला, कोणत्या मागण्या प्रलंबित आहेत, पाहूयात त्याचा हा रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. S T कर्मचाऱ्यांनी ऐन दिवाळीच्या मुहूर्तावर आत्मक्लेश आंदोलनाचा इशारा दिला आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वातील सेवा शक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघटनेनं हा निर्णय घेतलाय. तीन वर्षांपूर्वीच्या संपाची आठवण ताजी असतानाच पुन्हा लालपरीचं चाक थांबण्याची शक्यता आहे. इतकंच नव्हे तर ग्रामीण महाराष्ट्रातील जनजीवन विस्कळीत होण्याची भीती आहे. गेल्या अनेक वर्षांपासून एस टी कर्मचारी आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. एस टी महामंडळाचं राज्य सरकारमध्ये विलीनीकरण करणं ही त्यांची मुख्य मागणी आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसारखी वेतनवाढ, पेन्शन आणि भत्ते मिळतील. दुसरी मोठी मागणी आहे सातव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीची. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये नाशिकमध्ये झालेल्या बैठकीत गोपीचंद पडळकर यांनी हे मुद्दे उपस्थित केले होते. एस टी कर्मचाऱ्यांच्या मूलभूत वेतनात सहा हजार पाचशे रुपयांची वाढ झाली तरी त्यात पूर्णपणे समानता दिसत नाही. आणि तिसरी मागणी आहे प्रलंबित देणी आणि थकीत पगार तत्काळ देणेही. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये नागपूरमध्ये झालेल्या आंदोलनात maharashtra S T वर्कर्स युनियननं हेच मुद्दे उपस्थित केले होते. त्यावेळी घोषित झालेली वेतनवाढ अजूनही पूर्णपणे लागू झालेली नाही. तसंच वैद्यकीय सुविधा आणि सेवानिवृत्तीच्या लाभांमध्ये सुधारणा करणं याही त्यांच्या मागण्या आहेत. मात्र सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांमध्ये संताप वाढलाय असं एस टी संघटनांचं म्हणणं आहे. ग्रामीण महाराष्ट्रात एस टी ही एकमेव विश्वसनीय पर्याय आहे. खाजगी वाहतुकीपेक्षा स्वस्त आहे. तीन वर्षांपूर्वी झालेल्या एस टी संपात गावखेड्यांचा जिल्हा आणि तालुक्यांशी संपर्क तुटला होता. लाखो प्रवासी अडकले. दिवाळी साजरी करण्यासाठी गावी जाणं अशक्य झालं. खाजगी वाहनांनी अव्वाच्या सव्वा भाडं आकारलं, ज्यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना मोठा आर्थिक फटका बसला. शहरातून गावाकडे जाणारे लाखो नागरिक, विशेषतः मुंबई, पुणे, नागपूर येथील कामगारांना पर्याय नसल्याने प्रवास रद्द करावा लागला. ऐन दिवाळीत एस टी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला तर प्रवाशांचे हाल होतील, याचा मोठा फटका ग्रामीण भागातील प्रवाशांना बसेल. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.